दरम्यान प्रचाराच्या शेवटच्या दिवशी Anil Deshmukh यांच्यावर हल्ला करण्यात आला, यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला आणि या हल्ल्यात Anil Deshmukh जखमी झाले आणि यावरून आता राजकीय वर्तुळात संताप व्यक्त होताना दिसतोय. मात्र दुसरीकडे महायुतीकडून टीका केली जाते. Anil Deshmukh यांनी स्वतःच स्वतःवर हल्ला घडवून आणला असल्याचं Parinay Phuke यांनी म्हटलंय. Parinay Phuke यांनी गंभीर आरोप केला आहे. दरम्यान Parinay Phuke यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी, पाहुयात.
Anil Deshmukh यांच्यावर हल्ला झाल्यानंतर जे आहे आरोप प्रत्यारोप चालू आहेत. आपल्यासोबत डॉक्टर Parinay Phuke आहेत. काय सांगाल, तुमच्यावर देखील सलील देशमुख यांनी टीका केलेली आहे, कसं बघता?
बघा, Anil Deshmukh आणि सलील देशमुख या प्रकारचं काही ना काही कृत्य करतील हे मी माझ्या काटोल विधानसभेतील अनेक भाषणांमध्ये हे सांगितलं होतं, ही भीतीही दर्शवली होती आणि कुठेतरी सलील देशमुख ही निवडणूक हारतात आहे ही त्यांना Anil Deshmukh आणि सलील देशमुखांना माहीत आहे आणि म्हणून ते हे कृत्य घडवणार हे मी आधीच सांगितलं होतं आणि काल असाच कृत्य त्यांनी घडवलं. एक फेक दगडफेक त्यांनी घडवलेली आहे आणि या संदर्भातला आता आज मला असं वाटतं एक मोठा खुलासा, ही कसं फेक आहे या संदर्भातला एक मोठा खुलासा होणार आहे.
नक्कीच, पण त्यांनी तुमच्यावर देखील आरोप केले आहे, स्पेसिफिक तुमचं नाव घेऊन आरोप केले.
बघा, असं आहे की सलील देशमुख वगैरे सारख्या हारलेल्या आणि ज्यांनी कधीही 25 वर्ष Anil Deshmukh आणि सलील देशमुखांनी 25 वर्ष त्या काटोलला नरकात टाकण्याचं जे काम केलं, अशा बोगस नेत्यांबद्दल मला काहीच बोलायचं नाही.
खूप खूप धन्यवाद. तर हा जो आरोप प्रत्यारोप चालू आहे आणि ही जी घटना आहे ही फेक आहे असं डॉक्टर Parinay Phuke यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिरुद्ध सोबत हितेश मेश्राम, Jai Maharashtra News.